ती व्हिडिओ पाहू शकता ऐकू शकता नक्कीच पाहायला विसरू नका लाईक आणि सबस्क्राईब करा आणि हो शेअर करायला विसरू नका सनीबाई फडगे आमच्या बादल आशीष भाऊ पाटील त्यांचा पणबेल तालुका मनसे केसरी बैलगड्यामध्ये सोन्या लढ्यामध्ये सोन्या लढा अटी खठी बघतो आपण महत्वाची गाडी आधात की अटीची लढाट लड़ा झाली धावी साहेब धन्यवाद घरचा साथ, साथ पाहाला शंकरा सा, सन्मान केला भारत आणि धावीला आपल्याला पहायला मिळाला आशिष भाऊ पाटील आणि चला या ठिकाणी यायचं दोघांचा सन्मान होते राकेश ड्रायव्हर वालिवली बदला बुलांची गाडी बांधण्यासाठी गेलेली आहे चला जल्लोष नका अजिबात जल्लोष नको व्यासपीठामध्ये सन्मान होतोय बघा या ठिकाणी आशिष भाऊ पाटील बादल बायला मालक तोंडरे आणि सरी भाऊ फडके गंगड्याचा पाडा शुभ सलमान या ठिकाणी केलं जाते कॅमेरामॅन व्यासपीठावरती सलमान होते